नांदेडमध्ये गेल्या छत्तीस तासापासून पावसाचा जोर कायम अनेक भागात पाणी साधला असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आला मागील काही दिवसापासून दडी मारलेल्या पावसाने शनिवारी रात्रीपासून पुन्हा जोर धरला आहे शनिवारी रात्रीपासून नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे शहराजवळ असलेली आसना नदी ओसाडून वाहत आहे तर विष्णुपुरी प्रकल्पाचे चार दरवाजे उघडण्यात आले आहे जिल्ह्यातील छत्तीस मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून जो पाऊस सुरू आहे त्यामध्ये मुख्यत्वे करून जे चार तालुके आहेत किनवट माहूर हातगाव हिमायतनगर आणि त्याचप्रमाणे जिल्ह्यातील इतर काही भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे सव्वीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं आपल्याला सकाळी आकडेवारी प्राप्त झालेली आहे त्या अनुषंगानं काल रात्रीपासूनच बचावकार्य व मदतकार्य ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे कुठेही कुठलीही जीवितहानी किंवा कुणी जखमी होण्याची घटना घडलेली नाही मात्र काही ठिकाणी अगदी कमी प्रमाणात का होईना परंतु घरांची पडझड पशुधनाचं नुकसान आणि शेतीचा मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याबाबत पाऊस ओसरताच आपण पंचनाम्यांची प्रक्रिया सुरू करतो आहोत या अनुषंगानं सर्व जिल्हावासीयांना जिल्हा प्रशासनातर्फे माझं आवाहन राहील की आपण धोकादायक असणाऱ्या परिस्थितीमध्ये जाऊ नये विशेषतः जिथं जलप्रवाह हे आता भरलेले आहेत आणि ते वेगानं वाहत आहेत अशा ठिकाणी कुणीही जाऊ नये त्याचप्रमाणे जर रस्ते कुठं बंद झालेत किंवा बंद असतील तर अशा ठिकाणी सुद्धा आपण जाण्याचा प्रयत्न करू नये सर्वप्रथम आपण स्वतःची काळजी घ्यावी प्रशासन याबाबतीत पूर्णतः सतर्क असून कुठलीही अडचण आल्यास आपण आपल्या नियंत्रण कक्षात संपर्क साधू शकता